नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली 1910 क्विंटल, जास्तीत दर 12,100 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सांगली आवकाली 144 क्विंटल, जास्तीत दर 14,110 रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती भोकर आवकाली 6 क्विंटल, जास्तीत दर 9,800 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवकाली 2200 क्विंटल, जास्तीत दर 11,300 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव आवकाली 101 क्विंटल, जास्तीत दर 11,700 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवकाली 43 क्विंटल, जास्तीत दर 11,000 रुपये जात आहे. नंबर 1 हळद.